नमस्कार सर्वांना. आजचा व्लॉग आहे ना तो आषाढी एकादशीचा आहे आणि जो की खूपच उशिरा येतोय तुमच्यापर्यंत. त्या दिवशी मी संपूर्ण व्हेज जेवण बनवलं होतं आणि त्याची संपूर्ण रेसिपी मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर सकाळात सगळ्यात आधी सकाळ सकाळ फ्रेश वगैरे होऊन दारापुढे मला रांगोळी काही खास जमत नाही, त्यामुळे मी साच्याचीच रांगोळी काढते. देव दारापुढे दिवा वगैरे लावला आणि हळद कुंकू वाहिलं म्हणजे दारापुढे चौकटीवरती. सिंपल अशी साधी सोपीच माझी पूजा असते, कारण की ऑफिस टायमिंगमध्ये पण कधी कधी से फेस्टिवल आले की माझी सकाळची अशीच पूजा होते. त्यामुळे जीच रुळलेली आहे ना अंगाला तशीच मी पूजा करते. आणि देवपूजासुद्धा छान झाली, पण संडेला वगैरे काही कुठला फेस्टिवल आला तर खूप छान वाटतं, आरामात करता येतं जरा. सकाळी मी साबुदाणे वडे नाश्त्यासाठी केलेले.
जसं की इथे मला आज म्हणजे जिरा राईस बनवायचा आहे ना, म्हणून मी हा बासमती तांदूळसुद्धा भिजत टाकलेला आहे. अर्धा पाऊण तास जास्त झाला. खोबरंसुद्धा खवून घेतलेलं आहे आणि देवासाठी मी ओला नारळाच्या करंज्या बनवणार आहे ना म्हणून. आणि हे छोले रात्री भिजत टाकलेले ते सुद्धा मी एकदम सॉफ्ट असे शिजवून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता भात शिजवून घेते. आणि कुकरला ना मी हे टोमॅटोचा सार बनवणार आहे, त्याच्यामुळे दो दोन मोठे टोमॅटो आहेत ना ते उकडून घेतलेले आहेत. आणि आता मी संपूर्ण जेवण फटाफट करायला सुरुवात करते.
आषाढी एकादशीचा उपवास माझा तर नसतो, लग्नाआधी मी करायची, पण आता मी लग्नानंतर मग सोडूनच दिला. तर धावपळीमध्ये नाही जमत, मेन मेनच उपवास असतात ते सिलेक्टेड असे मी धरते. तर इथे मी जिरा राईस बनवणार आहे, त्याच्यामुळे मी राईससुद्धा म्हणजे बॉईल करायला ठेवला. बॉईल केलेला राईस थंड झालेला तो छान होतो जिरा राईस. आणि आता इथे मी छोले आणि जे करंजा म्हणजे ओला नारळाच्या करंजा बनवणार आहे त्याचं पीठ मी मळून घेणार आहे, दोन्ही पीठं वेगवेगळी. तर इथे सर्वात आधी ना मी ओल्या नारळाच्या करंजा बनवणार आहेत ना त्याच्यासाठी मी घेते एक वाटी मैदा घेतलेला आहे, आणखीन अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले चमच्याने.
आणि व्यवस्थित.
तर ह्याच्यामध्ये ना मी आता एक चमचा तूप घेणार आहे आणि ते कडकडीत गरम करून घेणार आहे तडका पॅन छोट्या पॅनमध्येच. आणि ते कडकडीत मोहन सॉरी तूप आहे ना ते पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामुळे ना अगदी क्रिस्पी होतात करंजा ओल्या नार नारळाच्या, म्हणजे सेम करंजीसारख्या. तर कढईमध्ये आता मी जे ओला नारळ आहे ना त्याचं सारण बनवून घेते. त्याच्यासाठी तूप घेतले एक चमचा आणि अगदी थोडंसं ओ ओला खोबरं होतं ते घेतले आणि अंदाजे गूळ घेतलेला आहे गोडीसाठी. वरतून ना वेलची पावडर टाकलेली आहे, थोडीशी खसखस टाकलेली आहे आणि गूळ वितळेपर्यंत मिक्स करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकू शकतो, पण मी टाकलं नाही आहे. सेम मोदकाचं सारण बनतं तसंच मी बनवलेलं आहे. आणि आता इथे पीठ आहे ते सुद्धा मी थोडं थोडं पाणी टाकून ना मळून घेणार आहे. जास्त कडक नाही का जास्त पातळ नाही, मीडियम असं मी गोळा बनवून घेणार आहे पिठाचा. थोडंसं वरतून तेल लावलं आहे आणि पुन्हा एकदा मळून घेणार आणि व्यवस्थित गोळ्याला ना परत झाकून ठेवून देणार.
मी आता तयारी करते भटुऱ्याची, कारण की छोले आहेत तर भटुरे बनलेच पाहिजे आणि स्वरलासुद्धा छोले भटुरे खूप आवडतात. तर नॉर्मली असे मी पुरी टाईपच करणार आहे. फक्त दोन वाटी ना मी इथे मैदा घेतला आहे, एक चमचा दही घेतलेला आहे आणि ते अगदी थोडासा रवा घेतलेला आहे, त्याच्यामुळे ना ते फुलायला पण छान मदत होते. इथे दोन चमचे मी जवळजवळ ना बारीक रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे सुद्धा ना पीठ थोडं थोडं पाणी टाकून मी मळून घेणार आहे सॉफ्ट असा गोळा. जे भटुऱ्याचं पीठ आहे ना त्याच्यासाठी मी जास्त कडक पीठ ठेवणार नाही आहे, म्हणजे थोडं नरमच ठेवणार आहे, कारण की हे भटुरे आहेत ना ते हाताने असे पसरवून घ्यायचे असतात, पण मी थोडं लाटण्याने लाटून घेणार आहे, कारण की मला एवढे पण काही खास जमत नाही हे भटुरे, पण मी ट्राय करत असते. पाच ते सात मिनटं ह्या पिठाला छानपैकी रगडून रगडून मळून घेतलेला आहे आणि मग आता ह्यालासुद्धा मी झाकण लावून ठेवून देणार. छोलेची भाजी करते त्यासाठी मी छोले आहेत ते आधीच उकडून घेतलेले कुकरला आणि ह्या ही भाजी आहे ना छोलेची मी भरपूर वेगवेगळ्या प्रकारे करत असते. तर इथे ही जी माझी बेसिकवाली म्हणजे भरपूर दिवसांनी मी अशी ही पद्धत करते, जसं की कच्चा कांदा टोमॅटो हे सर्व मी नंतरला फ्राय करणार, आधी कच्चा आहे ना तोच मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे मोठी साईजचा, थोडंसं आलं आणि लसूण घेतलेली आहे, बारीक बारीक कट करून घेणार आहे, कारण की हे मिक्सरलाच ग्राइंड करून घेणार आहे. कढईमध्येच दोन तीन पळी तेल घेतलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि लवंग आणि काळी मिरी एकदम थोडी थोडी टाकलेली आहे, जास्त घेतलं नाही आहे मी. तर तेजपत्ता दोन घेतलेले आहे आणि आता वरतून हिंग टाकलं आहे. दोन सुक्या मिरच्या अशाच टाकलेल्या आहेत वरतून, छान दिसतात छोलेमध्ये. आणि आता हे जे कांदा आणि लसूण अद्रक आहे ना त्यांची पेस्ट केलेली आहे एकत्रच, टोमॅटो नंतरला मी ग्राइंड केलेले आहेत तर ते टाकून घेतले कांदा आणि आता थोडं नरम म्हणजे कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घेतले. ते कलर चेंज झाला आहे, टोमॅटो सेपरेटली मी ग्राइंड करून घेतलं आहे मिक्सरला आणि तोसुद्धा मी कांद्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. आता दोघांनाही एकत्र व्यवस्थितपणे फ्राय करून घेणार. लग्नानंतर मी छोले वगैरे जेव्हा घरामध्ये बनलं बनवले सासरी ना तेव्हा ह्या अशाच प्रकारे मी बनवायची आणि आत्ता कसं वेगवेगळ्या प्रकारे मी बनवते, यूट्यूबवरती पण भरपूर साऱ्या रेसिपीज येतात, मग ट्राय करत बसते. तर भरपूर प्रकारे मी मला छोले जमतातसुद्धा छान. तर आता टोमॅटो वगैरे नरम झालेला आहे तर त्याच्यामध्ये मी बेसिक मसाले टाकलेत, काश्मीरी मिर्च, थोडीशी पाव चमचा हळद, धना पावडर एक चमचा आणि ह्यांना सर्वांना मिक्स करून घेतले. काश्मीरी मिर्च बरोबर मी लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे थोडं.
आता हे जे कांदा टोमॅटो आहे ना तो म्हणजे कच्चा घेतलेला आहे, त्याचा उग्र वास आहे तो घालवण्यासाठी त्याला छानपैकी फ्राय करूनच घेणार आहे. थोडंसं पाणीसुद्धा ॲड केलं जे मिक्सरला लागलेलं होतं ना टोमॅटो ग्राइंड केलेलं त्याच्याबरोबरच. आणि आता आणखीन त्यांना शिजवून घेणार आहे झाकण ठेवून. कांदा टोमॅटो आहे, ग्रेव्ही ही नरम होईपर्यंत त्याला मिडल गॅसवरती ठेवला आणि दुसरं काम करायला घेतलं मी. मी आता ही भेंड्याची भाजी आहे ना ती तव्यावरतीच करणार आहे. अगदी थोडंसंच भेंडी आहेत कापून घेतलेली आहेत आणि ही बेसिकची भेंडीची म्हणजे भाजी आहे ना, म्हणजे कशाही प्रकारे बनवा छानच होते भेंडी. आणि थोडीशी तेलामध्ये ना भेंड्यांना पहिलं मी फ्राय करून घेतलं, शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. ही आमच्या गावची पद्धत आहे फक्त. आणि अशी भेंडी नसतात ती व्हाईट कलरची असतात ना ती भेंडी, फक्त कांदा आणि लसणीमध्येच मिरची टाकून बनवतात, खूप छान लागते भाकरीबरोबर वगैरे असंच खाऊ शकतो आपण. तर इथे बघा म्हणजे ही ग्रेव्ही आहे तीसुद्धा व्यवस्थितपणे फ्राय झालेली आहे. जवळजवळ ह्या ग्रेव्हीला दोन ते तीन मिनटं लागली फ्राय व्हायला. आता त्याच्यामध्ये मी जे बॉईल केलेले छोले आहेत ते मिक्स करून घेतलेले आहे आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. वरतून चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. अर्धा चमच्याच्या आसपास मी इथे छोले मसाला टाकलेला आहे, वरतूनच टाकलेला आहे. जेव्हा मसाले सुके मसाले टाकले त्यांच्याबरोबर मी छोले मसाला अजिबात टाकला नाही आहे. कसुरी मेथी टाकले एक चमचा वरतून क्रश करून. आणि आता भाजीला छानपैकी ना झाकण ठेवून तीन ते चार मिनटासाठी उकळी आणून घेणार. तोपर्यंत इथे आता मी टोमॅटोचं सार बनणार आहे ना त्याचं वाटण घेतलेलं आहे. आधीसुद्धा ह्याची रेसिपी मी शेअर केली आहे तुमच्यासोबत. थोडेसे धने घेतलेत, लाल तिखट, हळद, थोडंसं आलं, कोथिंबीर, मिरची आणि ओलं खोबरं ह्यांचं वाटण आहे. जिरंसुद्धा घेतलेलं आहे. पाणी टाकून मी वाटण करून घेणार. आणि आता इथे छोलेची भाजी रेडी झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकून गार्निश केलेली आहे आणि एवढी थिक ग्रेव्ही बरोबर आहे. आता मी टोमॅटोच्या साराला ना फोडणी देते, त्यामुळे दोन तीन पळे तेल घेतले आणि कढ जे भांडं आहे ते खूपच गरम झालं होतं. जिरं मोहरी टाकली, नंतर मग हिंग, लसूण, कढीपत्ता हे सर्व टाकलं आणि भांडंसुद्धा करपायला लागलं, कारण की खूपच गरम झालं होतं आणि स्टीलचं ना फटकन गरम होतं. त्याच्यामध्ये मी वाटण टाकून घेतलं, जे वाटून घेतलेलं टोमॅटोच्या सारासाठी व्यवस्थितपणे फ्राय करून घेतलं. वरतून ना किंचित हळद टाकली मी आणि सुकी मिरची आहे ना ती मी टाकायला विसरली होती, म्हणजे सारामध्ये डाळीमध्ये ही सुकी मिरची छान दिसते. टोमॅटोसुद्धा मी ग्राइंड करून घेतलेला, गाळून घेतलेला आहे आणि तो मिक्स केला आहे. वरतून ना चवीनुसार आता मीठ टाकून घेणार आणि थोडीशी ना म्हणजे चव बॅलन्स करण्यासाठी थोडंसं गूळ टाकलेला आहे. कोथिंबीर टाकली. टोमॅटो साराला मस्तपैकी उकळी आलेल्याने हे ना म्हणजे टँगी फ्लेवर देतो, म्हणजे आंबट, गोड, तिखट छान लागतं हा सार, म्हणजे भाताबरोबर असंच खाऊ शकतो आपण.
तर टोमॅटोचा सार झालेला आहे आता माझा फटकन बाजूला. आणि आता इथे मी फोडणी देते भेंड्याच्या भाजीला. त्यासाठी मी ना थोडीशी लसूण ठेचून घेतलेली आहे, क को म्हणजे मिरची घेतलेली आहे आणि थोडं हिंग टाकले. ह्या व्यतिरिक्त मी काहीही घेतलेले नाही, तरीसुद्धा ही भाजी एवढी टेस्टी होते. हां, पण लिंबू किंवा कोकम टाकायला विसरायचं नाही, कारण की ही स्पेशालिटी आहे म्हणजे ह्याची आपल्या भेंड्याच्या भाजीची. किंवा आता ॲडव्हान्स म्हणून आमचूर पावडरसुद्धा टाकली जाते. तर थोडासा कांदा घेतलेला आहे आणि कांदा मस्तपैकी नरम झाला, क कलर चेंज झाला ना गुलाबी, की मग त्याच्यामध्ये मी जी फ्राय केलेली भेंडी आहेत ना ती टाकून घेणार. आणि आज ह्याच्या भा ह्या भाजीमध्ये ना मी खोबरं वगैरे काही टाकणार नाही, अशीच बनवणार आहे. आणि मला ही अशीच प्लेन छान वाटते भाजी. चवीनुसार वरतून मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं परतवून घेतलं. भेंड्याची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे, कारण की ऑलरेडी आधीच भेंडी मी फ्राय करून घेतलेली आहे, त्यामुळे काय जास्त वेळही लागत नाही आणि अजिबात चिकचिकीत भाजी ही होत नाही. आणि तव्यावर बनवण्याची खास पद्धत ही अशीच आहे, टेस्ट भारी लागते. स्टार्टिंगलाच मी ना बासमती राईस उकळून घेतला होता, म्हणजे बॉईल करून घेतला होता, तो मस्तपैकी थंड करून घेतला. त्यामुळे आता मी त्याला फोडणी देते. तर दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे, तुपामध्येच देते, म्हणजे काय म्हणजे मस्तपैकी नरम राहतो शेवटपर्यंत भात. तर जिरं टाकले, जिरा राईस बनवला तर जिरं ऑफकोर्स जास्तच टाकले मी. एक मिरची घेतलेली आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आता हा थंड झालेला बासमती राईस आहे तो टाकून घेतलेला आहे, हलक्या हातानेच घेतलेला आहे, कारण की तुटायला नको ना मध्येच म्हणून. ह्या राईसलासुद्धा वरतून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हलक्या हाताने त्याला मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थितपणे. वरतून आहे ना ती कसुरी मेथी मी क्रश करून टाकलेली आहे हातानेच, कारण की ह्याच्यामुळे ना फ्लेवर खूप छान येतो म्हणजे जिरा राईसला. कोथिंबीर टाकलेली आहे, पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि इथे जिरा राईससुद्धा फळफळीत असा रेडी झालेला आहे. आता ना मी इथे भोपळ्याचे काप करून घेते, म्हणजे काप म्हणजे फ्राय करून घेणार आहे काप यांना, पण भोपळा खूपच कापायला ठळ कडक असतो, त्याच्यामुळे ना माझ्याकडून तो कापला जातच नव्हता. आणि फोडी आहेत ना त्या मीडियम ठेवलेल्या आहेत, म्हणजे जास्त पातळ नाही का जास्त जाड नाही, त्या फ्रायसुद्धा झालेल्या पाहिजेत व्यवस्थितपणे. तसंही भोपळ्याला काही जास्त काही फ्राय व्हायला वेळ लागत नाही. आणि भोपळा हा ना असा तर खाल्ला जात नाही भाजी बिजी, पण हे काप आहेत ना ते अगदी आवडीने खाल्ले जातात आणि खूप छान होतात. आणि हा फ्राय भोपळा आहे ना तो बनवायलासुद्धा खूप इझी आहे. वरतून त्याचं जे कडकवाला भाग आहे ना, साल आहे त्याची मी सुरीने काढलेली आणि स म्हणजे पुढचं टोक आहे ना ते सुद्धा हलकंसं मी कट केलेलं आहे आणि असे काप करून घेतलेले आहेत. खाताना तर ह्यांना असं वाटलं की पनीर फ्राय केलेले आहेत, कारण की पनीर ह्यांना आवडत नाही, त्यामुळे मला म्हणाले की हे मला पनीर नको. मी म्हटली पनीर नाही आहे, भोपळ्याचे काप आहेत. म्हणजे एवढे म्हणजे ओळखण्यात आलं नाही, एवढे छान लागतात, दिसायलासुद्धा छान दिसतात. तर एक चमचा मी आगळ घेतलेले आहे वरतून, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हळद थोडीशी आणि लाल तिखट.
थोडंसं धना पावडर टाकलेलं आहे आणि आता ह्यांना सर्वांना मॅरिनेट करून मी ठेवणार आहे बाकीचं काम होईपर्यंत. सर्वात शेवटी मस्तपैकी फ्राय करायला घेणार. रवा फक्त लावणार आहे, त्याला दुसरं काहीही लावणार नाही आहे. आता मी इथे ओल्या नारळाच्या करंज्या करायला घेतलेल्या आहेत. सेम गव्हाच्या पिठाच्या शेंगा बनवतो ना तशाच बनवलेल्या आहेत, फक्त ह्या क्रिस्पी होणार कारण की मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर पीठ घेतलेलं आहे म्हणजे मोठा गोळा घेतला आहे, त्याच्या मी आता चपाती करून छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार. घेण्याआधी व्यवस्थितपणे पुन्हा एकदा मळून घेतलेला आहे आणि आता गोल मोठी अशी चपाती करणार. आपण ना याला छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून त्याच्यामध्ये सुद्धा जसं करंजी करतो ना तसंही करू शकतो, पण ना सेम आकाराच्या सेम साईजच्या होणार नाहीत ना, म्हणून मी हे सा पुऱ्या पुऱ्याच करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये आता सारण भरणार. या पुऱ्या आहेत ना शक्यतो मी जास्त जरा पातळ ठेवलेल्या आहेत, म्हणजे कसं वरचं आवरण आहे ना ते एकदम क्रिस्पी होऊन जाईल. तर इथे आता सारण आहे ते मी भरून घेते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं चारोळी टाकलेली आहे, ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले नाही आहेत, फक्त चारोळी टाकलेली, छान दिसेल, छान लागेल खाण्यासाठी म्हणून. तर सारण भरल्यानंतर ना हळूवार मी अगदी, कारण की पातळ आहे ना हे पुरी, त्याच्यामुळे हळूवार त्याला मी जॉईंट केलेला आहे दोन्ही भाग. आणि आता व्यवस्थितपणे म्हणजे सुटू नये तेलामध्ये म्हणून व्यवस्थित प्रेस करून घेतलं आहे. आणि आता जे करंजीचा साचा आहे ना त्याच्यानेच फक्त आकार देणार आहे, म्हणजे डिझाईन झाली. तर मग ही आता करंजी रेडी, ओल्या नारळाची करंजी आहे की ती आपण भारी भारी एक दोन दिवस ठेवू शकतो, जास्त दिवस नाही ठेवू शकत तिला. तर मी थोडक्याच बनवलेल्या आहेत, त्यामुळे ह्या आजच्या दिवसालाच संपून जाणार आहेत. तर अशा प्रकारे मी बाकीच्यासुद्धा करंज्या करून घेणार आहे. आणि साईडलाच मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामुळे जास्त काही वेळ लागणार नाही ह्यांना बनवायलासुद्धा. तेलामध्ये मी एक एक करून, म्हणजे तेल आहे ते गरम करून आता स्लो गॅस ठेवलेला आहे आणि एक एक करून करंज्या मी सोडलेल्या आहेत तेलामध्ये. आणि आता एवढ्या झालेल्या आहेत, म्हणजे हे तळतायत त्या आणि बाकीच्या तळायच्या बाकी आहेत त्या दोन बॅचमध्ये माझ्या करंज्या होऊन जाणार. अलटून पलटून घेतलेत दोन्ही साईडून, कारण की हलकासा गोल्डन कलर आला की मी त्यांना काढणार, म्हणजे त्या क्रिस्पीसुद्धा होणार. हा कलर अगदी परफेक्ट आहे, म्हणजे जास्त डार्कसुद्धा कलर नाही आहे आणि ह्या क्रिस्पी झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक करंजी पुढे फोडूनसुद्धा दाखवेन. तर व्यवस्थितपणे तेलामधून आता मी ह्या काढून घेतलेल्या आहेत आणि बाकीची बॅच आता तळायला ठेवणार. करंज्या तळल्या जात आहेत तोपर्यंत ना मी आता इथे लगेचच भटुऱ्यांचं जे पीठ आहे ना ते पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे, कारण की तेल गरम आहे आणि कुठलंही काम आता मला स्टॉप करायचं नाही आहे. पटकन गरम तेलामध्ये फटाफट भटुरेसुद्धा माझे तळले जातील. तर थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि हलकंशा हाताने ना अशा मी लाटण्याने लाटून घेतलेलं आहे आणि ज्या कडा आहेत ना त्या जाडजाडच आहेत, त्यांना मी हाताने असं प्रेस करून घेणार आहे.
भटुऱ्यांचं पीठ आहे ना जरा थोडंसं म्हणजे नॉर्मल असं पातळच असतं, त्यामुळे ना त्या लाटायला वगैरे व्यवस्थित जमत नव्हत्या. फक्त कडा आहेत त्या मी चेपून घेतला त्यांना. आणि आता इथे भटुरा रेडी झालेला आहे, तर त्यालासुद्धा मी गरम गरम तेलामध्ये आता टाकून घेणार आणि फटाफट एक एक करून भटुरेसुद्धा मी लाटून तळून घेणार आहे फटाफट. कधी कधी भटुरे असेही होतात की कधी जास्त काही मोठे असे फुगत नाही, कधी कधी जास्तच फुगतात. पण मी ह्याच्यामध्ये इनो, सोडा बिडा म्हणजे बेकिंग सोडा वगैरे काही टाकत नाही, फक्त दह्यानेच ते व्यवस्थितपणे फुगले जातात. तर हा नॉर्मली बेसिक असा फुगलेला आहे आणि आता दुसरी साईड मी तळून घेणार आहे. अशाच प्रकारे बाकीचेसुद्धा फुगलेले आहेत. आणि ना इथे आता ओल्या नारळाची जी करंजी आहे ती तुम्हाला फोडून दाखवते कितपत क्रिस्पी झाली ती बघा. आणि सगळ्याच अशा क्रिस्पी झालेल्या तोंडात अगदी विरघळत होत्या. आता जे भोपळा फ्राय करायचं आहे ना, भोपळ्याचे काप, त्याच्यामध्ये मी त्याच्यासाठी फक्त रवा घेतला आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं एक चमचा आसपास, बाकी मीठ वगैरे काही घेतलं नाही आहे. भोपळ्याचे काप आहेत ते रव्यामध्ये घोळवून घेणार आहे आणि साईडलाच मी पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं तेल टाकले, शॅलो फ्रायच करणार आहे हे. तव्यावरती ना अगदी थोड्याशा तेलामध्ये मी आता एक एक करून ना भोपळ्याचे काप आहेत ते फ्राय करून घेणार आहे. अलटून पलटून क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार. आतमध्ये तर ते एकदमच पटकन म्हणजे नरम होऊन जातील. मी आता इथे बनवते सिंपल असा बुंदी रायता. तर बुंदी आहे ना ती खारी बुंदी घेतलेली आहे, थोडीशी ना पाण्यामध्ये भिजवून मी साईडलाच ठेवलेली आहे. तर मी बाउलमध्ये दोन चमचे दही घेतलेले आहे घट्ट असं, आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड करून ना थोडं पातळ करून घेणार, म्हणजे ना त्याच्यामध्ये दह्याच्या घुटळ्या राहिल्या नाही पाहिजेत असं. आणि आता ही जी बुंदी आहे ना मी भिजवून ठेवलेली, त्यातलं पाणी काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये म्हणजे ताक जसं गेलेलं आहे ना पातळ दही त्याच्यामध्ये मिक्स केले. वरतून थोडंसं मी चाट मसाला टाकलेला आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी किंचित हळद टाकलेली, कोथिंबीर टाकली वरतून आणि इथे रेडी झालेले आहे बुंदी रायता, एकदम सिंपल असा. आजचा ना आषाढीचा माझा उपवास तर नसतो, पण देवासाठी जो नैवेद्य केलेला आहे तो आधी देवाला दाखवून घेतो, त्याच्यानंतर मग आम्ही जेवण करून घेतो. तर आजचं माझं जेवणसुद्धा एकदम झटपट रेडी झालेलं आहे. संपूर्ण डिटेल्समध्ये रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर जिरा राईस आहे, टोमॅटो सार आहे, छोलेची भाजी, बुंदी रायता आहे, भेंड्याची भाजी, कोशिंबीर सलाड आहे थोडंसं म्हणजे कोशिंबीर, गुलाबजाम विकतचा आहे आणि भटुरे आहेत जे की जास्त फु फुलून राहिले नाहीत बराच वेळ, आणि भोपळ्याचे फ्रायवाले काप आहे, पापड आहे आणि ओल्या नारळाच्या करंज्या आहेत आजच्या स्पेशल देवाच्या नैवेद्याच्या. आजचं हे ताट बघून बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल तर बाप रे किती हे पदार्थ आणि किती वेळ लागला असेल. अजिबात नाही, पुढे मी सांगितलंच आहे.
चला मग आजची थाली इथे रेडी आहे. व्हेज उपवासाची नाही म्हणता येणार, कारण की आज संडेलाच आहे आषाढी एकादशी, त्यामुळे व्हेज पूर्ण जेवण बनलं आहे. आणि नॉनव्हेजपेक्षा जास्त घाम निघतो तो व्हेजसाठीच. नॉनव्हेज पटकन होऊन जातं, पण व्हेजला बराचसा वेळ लागतो. पण वाजलेत पावणे दोन झालेत आणि मी साडे अकरा अकराला जेवण स्टार्ट केलेलं होतं बनवायला. तर झालं आता दोनपर्यंत अडीचपर्यंत आमचं जेवण करून होऊन जाईल अर्धा तासामध्ये. आणि हे आहे आजचं जेवण.
चला मग आजचं जे जेवण बनवलेलं आहे मी त्याचं मीच रिव्ह्यू देते. आणि भोपळ्याचे काप आहेत ना ते एवढे टेस्टी लागतात, खरोखर सांगते, तुम्हीसुद्धा ट्राय करा. कारण की भोपळ्याची भाजी मला स्वतःला पर्सनली आवडत नाही, पण भोपळ्याचे काप मी किती आवडीने खाते. आणि छोले भटुरेचा तर प्रश्नच नाही आहे, ते कसेही बनवा मस्तच होतात. ओव्हरऑल आजचं संपूर्ण जेवण आहे ते एकदम टेस्टी टेस्टी झालेलं होतं. क्रिस्पी अशा करंज्या, ओल्या नारळाच्या करंज्या अप्रतिम. जेवणाचा माझा रिव्ह्यू देताना ना मध्ये मध्ये डिस्टर्बन्स येत होते, पण मी अजिबात थांबली नाही. आणि ह्यांचाही थोडाफार रिव्ह्यू, कारण की त्यांची आवडीची जी करंजी आहे ना ते त्यांना खूप आवडते. शेंगा किंवा करंजी हे किंवा दिवाळीमध्ये शंक करंजी असते ना तीसुद्धा ह्यांना खूप आवडते. मग व्हिडिओ इथेच एंड होतं. ही कामं आपली काही थांबत नाहीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.